बोलायचं डेअरिंग होत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी सनीजनं दिल्या. आणि मैत्रिणीनो, पहिली नाही, दुसरी नाही, तिसरी, आज सनीच्या माध्यमातून आणि ESESI सिस्टमच्या माध्यमातून महागुरूंचा डोक्यावर हात असल्यामुळं लाईफमध्ये गुरु पाहिजे म्हणतो ना, ते गुरु मिळाले. आणि म्हणून घरामध्ये आज एक, दोन, तीन नाही तर तब्बल 9 कारची मालकीण ही ताकद या बिझनेसमध्ये. मॅडमने ऑलरेडी सांगितलं, 6 वर्ष, 6 वर्ष ऑलरेडी 52 लाख रुपयाची मर्सिडीज वापरत होते. आता तुम्हाला बाहेर जाताना दिसल. अरे कोण सांगते? एक खेड्यातली मुलगी सांगतेय. अरे कोण सांगते? एक हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून जॉब करत होते. अरे कोण सांगते? जिचे आई वडील गरिबीत होते. अरे कोण सांगते? तिनं जगात लगातार आई वडिलांनी, फॅमिलीला मी स्वतः अपमान सहन केलेली व्यक्ती सांगते की आज बाहेर इथं तुम्हाला जी मर्सिडीज दिसल ना, दुसरी दुसरी खरेदी केली, त्या मर्सडीची किंमत आहे 1 करोड 15 लाख रुपयाची. ई क्लास मर्सिडीज घेऊ शकले. मैत्रिणींनो, मी ESESI सिस्टमच्या माध्यमातून 8.5 करोडपेक्षा जास्त झाले. ही ताकद या बिझनेसमध्ये आहे. तर सरांना आणि MD सरांना आणि अशोक सरांना मला एकच सांगायचंय, मार्केटमध्ये कुठलं तरी एक सिस्टम चालू आहे, त्याला म्हणतात लाडकी बहीण योजना. आणि इथं सुद्धा 95% लेडीजनं लाडकी बहीण 1500, 2000, 3000 ह्यात खुश आहात का तुम्ही? आहात का? पण इथं जेवढ्या पण लेडीजला लाडकी बहीण सर्टिफिकेट भेटलंय ना, हे फक्त 1500 3000त खुश राहण्यासाठी नाही. सनीजमध्ये आलेली प्रत्येक नारी, प्रत्येक लेडीज एक वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष सिस्टमनी काम केलं, सातत्याने काम केलं. सातत्यामध्ये लई मोठी ताकद आहे. कुठं राहत असाल डझंट मॅटर, गरिबीत आहात का श्रीमंत आहे डझंट मॅटर, एज्युकेशन किती झालंय काहीच विचार नका करू. करोडपतीचं लेबल 5 ते 7 वर्षात लावू शकताय. ही लाडकी बहीण योजना सनीजमध्ये आहे. आहे का तयारी? आहे का तयारी? आणि गॉगल लावून मस्त कार चालवत येणं ही लाडकी बहीण सनीची योजना आहे.
क्या बात है!
आहे का तयारी? तर नक्कीच मला सांगायचंय, बिझनेस एवढा सुंदर, सगळ्यात महत्त्वाचं सरांचं सिस्टम एवढं जबरदस्त, प्रत्येक लेडीज इथं काम करताना हा प्राऊड वाटतं की अरे फॅमिली सारखं करतोय. आणि इथे एक नारा आहे, प्रत्येक जेंट्स पण इथं काम करतात, पण आज प्रोग्राम फक्त लेडीजचा आहे. लेडीज इथं काम करताना सेफमध्ये आहे, जेंट्स इथं काम करताना सेफमध्ये आहे. ज्या लीडरच्या मिसेस इथं आलेत, ज्या डिस्ट्रीब्युटरच्या मिसेस आलेत, तुमच्या मिस्टरांना एक वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष दळण आणायला वेळ नाही भेटणार, अरे स्वयंपाक करायला वेळ नाही भेटणार, अरे भाजी आणायला वेळ नाही भेटणार. साथ द्या पाठिंबा म्हणून तुम्हाला पण मर्सडीजमध्ये सर फिरवतील, तुम्हाला पण करोडपतीचं लेबल आणि हा मान सन्मान या दोन्ही पूजा मॅडमचा बघितला तो तुमचा भेटल. हाय तयारी लढायची?
लढायची तयारी आहे? एक तुमच्यासाठी शेर आहे. तर जानती हूँ मंजिल कहाँ है, जानती हूँ मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, ना हारूंगी ना जिंदगी में कभी, किसी औरत से नहीं, खुद से वादा किया है, खुद से वादा किया है. आणि हे रोपटं तर फक्त महाराष्ट्रातलं बघताय, हे रोपटं तर फक्त महाराष्ट्रातलं बघताय. अरे 2-3 वर्ष थांबा, तर सनीजमध्ये 75% ते 80% लेडीज काम करणार, पण अख्ख्या भारतातल्या लेडीज सनीजमध्ये असतील, एवढा प्राऊड मला वाटतोय. आणि फक्त जेवढ्या डायसवर आलेल्या बोटावर मोजणाऱ्या लेडीजच्या कार झाले, घर झाले, पण असा प्रोग्राम ओपन करावून घ्यावं लागेल. फक्त लेडीजच्या कार, चष्मा लावून, गॉगल लावून, मस्त ड्रायव्हिंग करत त्या मैदानात कार लावून स्टेजवर येणार ह्या महिला ह्या नेहरू सभागृहामध्ये उभ्या होतील. तर नक्कीच सनीचे प्रोडक्ट नंबर 1 यूज करण्यासाठी घरातले किचनमधले सगळे प्रोडक्ट, अरे मीठ, साखर, तेल चेंज करा रे बाबा, त्याच्यानेच वाट लागली आपली आहे. आणि हे चेंज करण्यासाठी, स्वतःला प्रोडक्ट यूज करण्यासाठी, इथून पुढचं सुंदर आयुष्य जगण्यासाठी, हजबंड वाईफनी एक जबरदस्त इथून पुढचं लाईफ जगण्यासाठी, सनीजमध्ये येण्यासाठी, इथली नारी शक्ती बनण्यासाठी, इथली लाडकी बहीण बनण्यासाठी नक्कीच तुम्हाला शुभेच्छा दिला आणि इथंच थांबते. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth.